अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवपूजा करताना जर हे सहा संकेत यापैकी कुठलाही एक संकेत तुम्हाला मिळाला तर समजा की साक्षात देव जे आहे ते तुमच्यासोबत आहे. तुम्ही जी देव देवपूजा करताय तर ती तुमच्या भगवंतापर्यंत, तुमच्या देवांपर्यंत ती देवपूजा पोहोचते आहे आणि तुम्ही योग्य पद्धतीने देवपूजा करताय असं समजायला हरकत नाही. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवपूजा जी आहे तो एक अविभाज्य घटक आहे. म्हणजे जसं आपण रोज जेवतो, रोज आंघोळ करतो, त्याप्रमाणे रोज आपण देवपूजा ही करतच असतो. सकाळ संध्याकाळ आपण देवासमोर दिवा अगरबत्ती लावत असतो. आणि असं म्हटलं जातं की मनामध्ये श्रद्धा ठेवून मनापासून जर देवपूजा केली तर ती आपल्या देवांपर्यंत नक्की पोहोचते आणि देवांची कृपा आपल्यावर नक्की होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. तर आज मी तुम्हाला याच देवपूजेबद्दल काही गोष्टी सांगणार आहे की ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहेत की नाही. कधी कधी पूजा करताना आपल्याला काही संकेत मिळत असतात पण ते आपल्याला कळत नाही. आणि बघा, आपल्याला असं पण वाटतं, समजा आपण एखादं पारायण करतोय किंवा कसलं काही व्रत करतोय तर त्या किंवा रोजची देवपूजा करतोय, तर त्यावेळेस आपल्याला वाटतं की मला कुठेतरी काहीतरी संकेत मिळावे की मी ही जी गोष्ट करते ही माझ्या देवापर्यंत पोहोचते आहे की नाही, याचा मला काहीतरी संकेत मिळावा असं आपल्याला कुठेतरी वाटत असतं. आणि बऱ्याच वेळेस काय आपल्याला ते समजत नाही मग आणि आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो, आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहे आणि या संकेतांचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि देवाने आपली पूजा स्वीकारलेली आहे. तर हे संकेत नक्की कुठले आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे धूप आणि अगरबत्ती. तर बघा, आपण देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच, म्हणजे पूजेची सुरुवातच आपण दिवा अगरबत्तीने करत असतो. तर देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूप धुपाचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये पसरला तर आपल्याला अचानक आणि बघा आपल्याला अचानक खूप असं पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं. किंवा कोणी घरामध्ये आलं, समजा आपण दिवा अगरबत्ती लावलेली आहे आणि कोणी घरामध्ये आल्यानंतर बघा त्यांना पण खूप ते म्हणतात, आपल्याला डायरेक्ट ते सांगतात की तुमच्या घरामध्ये आल्यावर खूप छान प्रसन्न वाटलं. तर अशा वेळेस तुम्ही शंभर टक्के समजा की तुम्ही जी देवपूजा करताय ती तुमच्या भगवंतापर्यंत पोहोचते आहे आणि देव प्रसन्न झालेले आहे. दिवा अगरबत्ती प्रत्येकजण रोज लावतो, पण रोज असं घडेलच असं नाही आहे. एखाद्या दिवशी पण वेगळंच काहीतरी वाटत असतं. तो धूर जो आहे ना तो पण एकदम शांत संथपणे असा निघत असतो आणि सगळीकडे त्या जो त्याचा सुवासिकता असते धुपाची किंवा अगरबत्तीची, तर ते इकडे तिकडे पसरलेली असते. आणि जेव्हा कोणी येतं जातं आपल्या घरातल्यांना सुद्धा त्यावेळेस खूप प्रसन्न वाट वाटत असतं. तर तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झालेले आहे आणि लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि आपल्या घरी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सुखमय होणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्या घरातलं वातावरण जे आहे ना ते अचानक अगदी शांत आणि सुखद वाटू लागतं. खूप ते म्हणजे त्या वातावरणामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटायला लागतं. यानंतर पुढचा संकेत म्हणजे बऱ्याच वेळेला बघा आपल्या दारी कोणीतरी मागायला काहीतरी मागायला येतं किंवा एक कोणीतरी लहान मुलं येतं किंवा कोणी वयस्कर माणसं वगैरे आपल्या दारामध्ये मागायला येतात. जर का कधी पूजा तुमची नुकतीच झालेली आहे किंवा तुम्ही पूजा करताय आणि कोणी काही मागण्यासाठी आलं, लहान मुलं आले, वयस्कर माणसं आले, कोणी काही तुमच्या दारामध्ये मागण्यासाठी आलं तर साक्षात भगवंत आपल्या दारामध्ये आपली परीक्षा घेण्यासाठी आलेले आहे असा त्याचा अर्थ असतो. आणि बघा, कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा आपण आपल्या दारामध्ये पूजा करत असू द्या किंवा नसू द्या, जेव्हा कोणी आपल्या दारामध्ये येतं काहीतरी मागायला तर त्यांना रिकाम्या हाताने परत पाठवू नका. मी म्हणत नाही ते अगदी तुमच्याकडे पाचशे रुपये मागत असेल तर पाचशे रुपये द्या, नाही बाबा मी तुला एवढं देऊ शकतो, तुला मी खायला एक पोळी देऊ शकतो किंवा तुला मी पाच रुपये देऊ शकतो, ग्लासभर पाणी देऊ शकतो, असं आपण त्यांना सांगू शकतो. काही काही बघा आजकाल उद्धट लोकं पण असतात, ते म्हणजे मागतात तर अगदी ते याच्यामध्ये हट्ट करून एवढंच द्या तेवढंच द्या असं मागत असतात. तर अशा वेळेस आपण शांतपणे सांगू शकतो, त्यांचा तुम्ही अपमान पण करू नका. नीट सांगा की नाही मला एवढं द्यायचं आहे, मी एवढं देऊ शकतो, असं तुम्ही तुमच्या दारामध्ये जर कोणी आलं ना तर त्यांना तुम्ही बघा पाणी द्या, काहीतरी घरामध्ये चपाती काही असेल खायला तर ते तुम्ही द्या की जेणेकरून त्यांचं पोट भरेल. लक्षात ठेवा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. तर त्यामुळे आपण अन्नदान केल्यामुळे आपल्या असलेल्या धनामध्ये वाढ होते आणि आपल्याला कधीही कसलीही कमी पडत नाही, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर किंवा पूजा चालू असल्या अस असताना जेव्हा कोणी आपल्या दारामध्ये आलं तर त्यांना कधी पण असंच रिकाम्या हाताने जाऊ नका देऊ, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते द्या. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे दिव्याचा प्रकाश. आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो आणि आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश जो आहे तो अचानक असा तेजस्वी झाला, दिव्याची जो ज्योत जी आहे ती अचानकपणे वाढली तर समजा की साक्षात भगवंत जे आहे ते आपल्यासोबत आहे, आपल्या आजूबाजूला ते आहे, त्यांचं वास्तव्य आहे आणि आपण जी काही देवासमोर प्रार्थना करतोय ती भगवंतापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यांनी ती स्वीकारलेली आहे. अशा वेळी भगवंत जे आहे ते आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहे किंवा इच्छा आहे ते आपण देवाला सांगाव्या आणि आपल्या सगळ्या अडचणी दुःख जे आहे, जेव्हा असं तुम्ही बघा कधी कधी प्रकाश जो आहे तो अचानक मोठा होतो, म्हणजे दिवा एक अगदी संथपणे चाललेला असतो पण अचानक ती वात जी आहे तिचा प्रकाश खूप प्रज्वलित होतो, जास्त प्रखर होतो. तर यावेळेस तुम्ही जी काही प्रार्थना करताय तर ती तुमच्या देवापर्यंत पोहोचलेली आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही आणि तुमचे दुःख अडचणी ज्या आहेत त्या सगळ्या दूर होणार आहेत, ते सगळे आपले भगवंत जे आहे ते आपल्यापासून दूर करणार आहेत असं तुम्हाला समजायला हरकत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शुभचिन्ह. बघा आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये काहीतरी वेगळे वेगळे आकार दिसतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल कधी तो धूर जो आहे तो असा लाटांप्रमाणे दिसतो, कधी त्यामध्ये काहीतरी आकार आलेला आहे असा दिसतो. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्याला आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुपामध्ये ओम दिसलं किंवा स्वस्तिक दिसलं किंवा इतर कुठलं शुभचिन्ह दिसलं तर देव आपल्या पूजेने खूपच प्रसन्न झालेले आहेत आणि लवकरच आपल्या सगळ्या अडचणी दूर होणार आहे, आपल्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. मग शुभचिन्ह बघा स्वस्तिक, त्यानंतर ओम हे जे आहे किंवा आपल्याला गणपतीची आकृती दिसते, महाराजांची आकृती दिसते, तर असे जेव्हा शुभचिन्ह दिसतात तर नक्कीच हा एक खूप चांगला शुभ संकेत आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, आपण म्हणतो की अतिथी देवो भव. पूजा करत असताना कोणी अचानक पाहुणे आले तर साक्षात देव तुमच्या घरी आलेले आहे असं हरक समजायला हरकत नाही. ते कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर असं उगाचच रागावू नका की आपली देवपूजा चालली वगैरे. त्यांचं योग्य आदरातिथ्य नक्की करा, जमेल तेवढी तुम त्यांनी तुम्ही त्यांची सेवा करा. ते भलेही कोणीही असू द्या, पण आपण अतिथी देवो म्हणतो, म्हणजे दारामध्ये आलेला प्रत्येक माणूस हा देवाप्रमाणे असतो. अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर त्यामुळे पाहुणे येणे हे सुद्धा एक देवाचा एक महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळे देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर करत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनसुद्धा कधीसुद्धा अपमान करू नका, त्यांचं मन दुखवू नका. काही म्हणजे असेल ना, तुम्ही काही मनाविरुद्ध असेल तर थोडं वेळ तुम्ही व्यवस्थित सांगा, पण अपमानास्पद कधीही कोणाला बोलू नका. आपल्या दारामध्ये आल्यावर तर नाहीच नाही. यानंतर सगळ्यात शेवटचा संकेत मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना देवाला फुलं अर्पण करतो आणि देवपूजा करताना जर तुम्ही फूल अर्पण केले आणि ते आपल्यासमोर पडले तर समजा ते फूल जे आहे ते आपल्यासमोरच पडलं तर समजा की देव आपल्या पूजेने खूप प्रसन्न झालेले आहे आणि आपल्याला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्याला प्रसा प्रसन्न झालेले आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. तर बघा, बऱ्याचदा आपण म्हणतो की हा नीट ठेवलं नसेल म्हणून ते पडलं वगैरे, पण कधी कधी बघा तुम्हाला ते जाणवतं. बऱ्याच जणांना अनुभवसुद्धा आलेले आहे, बरेच लोक माझ्यासोबत खूप कमेंटमध्ये अनुभव शेअर करत असतात. तर कधी कधी आपण देवाला फूल काहीतरी ठेवतो, अगदी व्यवस्थित ठेवलेलं असतं आणि आपण देवाला काहीतरी मनापासून सांगत असतो आणि अमुक एक बरोबर त्या शब्दाच्या वेळेसच ते फूल खाली पडतं. तर हे संकेत असतात. बघा, मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण बऱ्याचशा लोकांना त्याचे अनुभवसुद्धा आलेले असतात. मान किती मानायचं आहे किती नाही हे शेवटी तुमच्यावर आहे. आणि बघा, असे जेव्हा तुम्हाला संकेत मिळतात तर त्यावेळेस त्या संकेतांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमची जी सेवा चालली ना तर ती तशीच चालू द्या, कधी पण सेवेमध्ये खंड पडू नका देऊ. बरेचसे लोक काय करतात, चांगले दिवस आहे त्यावेळेस देवाला विसरून जातात, वाईट दिवस आले, संकट आले, अडचणी आले की देवदेव करतात. असं कधी पण करू नका, मग काही अर्थ नाही आहे. आपण चांगल्या वेळेत देवांना विसरून जातो आणि काही वाईट संकट आले, काही दुःख आले तर त्यावेळेस आपण देवदेव करतो. तर त्यामुळे बघा, देवपूजा ही सकाळ संध्याकाळ रोज झाली पाहिजे. तुम्ही किती पण बिझी असू द्या, तुमचं काही बिझनेस असेल, तुम्ही नोकरी करतात, पहाटे पाचला जातात, काही असू द्या, पण देवासमोर रोज पाच मिनटं बसून देवाची सेवा झालीच पाहिजे. देवाला आपण पाच मिनटं दिले ना तर देव सगळं काही आपल्याला देत असतो आपल्या आयुष्यामध्ये. तर त्यामुळे बघा, देवपूजा होणं हे खूप गरजेचं आहे की जेणेकरून काही चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतील, तुमचे सगळेच प्रॉब्लेम जे आहेत ते लवकर दूर होतील.
तर हे महत्त्वाचे संकेत मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.